नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामध्ये घागरदरा या गावी आलेले आहोत. घागरदरा या गावी खूप मोठं उज्ज्वल महादेवाचं देवस्थान आहे. या ठिकाणी शंभूकडा महादेव असं याचं नाव आहे. हा शंभूकडा महादेव म्हणजे नवसाला पावणारा खूप मोठा आहे. पंचक्रोशीमधील सर्वात मोठं महादेवाचं मंदिर आहे. आपण बघू शकता महादेवाचं मंदिर इथं. आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळं ही गर्दी आणि हे दर्शनाची लाईट पण आपण बघू शकता. या ठिकाणी बरेच ठिकाणी बरेच दुरून दुरून या ठिकाणी लोक येत आहेत. या ठिकाणी मिठाईची दुकान आहे, प्रसादाची दुकान असतील, या ठिकाणी वासुदेव असतील, या ठिकाणी सगळ्या यांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि खूप लांबून लांबून या ठिकाणी भाविक येतात.
शंभूकडा महादेव घागरदरा कंधार तालुक्यातील महादेवाचं एक प्रसिद्ध श्रद्धास्थान. आपल्यासोबत एक मिठाईवाले आहेत. ते कुठून आले, किती वर्षापासून येतात, काय येतात, त्यांचा अनुभव या यात्रेतला आपण त्यांच्याशी आज संवादाच्या माध्यमातून साधणार आहोत आणि ते यात्रेकरूला सांगणार आहेत त्यांचा अनुभव. भाऊ, आपण कुठून आलात, आपलं नाव काय?
माझं नाव साईनाथ गंदे पवार, मी राहणार कुरळा. मी दरवर्षी पंधरा ते सोळा वर्षापासून महादेव इथं मंदिरापाशी येतोय आणि यात्रा करून मिठाईचं दुकान चालवतो. मिठाईचं दुकान चालवून बरेच दोन रुपये होतात, आपल्यासाठी फायदा होतोय, फायदेशीर धंदा चालतोय. आणि बरेच लोकांची भावना आहे की बुवा कडे या महादेवाला जावं आणि पब्लिक भरपूर येत असते.
बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे.
त्यानुसार
तुमच्या कुटुंबामध्ये काही दिसतात, अं, दुसरे भाऊ दिसतात. हे तुमचं कुटुंब एकत्र आहे का तुम्ही म्हणजे एकाच कुटुंबातले आहात हे व्यवसाय करताना?
हे एकाच एकाच कुटुंब.
अं, साधारणतः ही अं, यात्रा किंवा हे श्रावण महिन्यामध्ये चालते का एरवी कधी इथं गर्दी असते, कसं असतं इथं? काय नेमकं?
हेरी जत्रा यात्राच्या वेळेस एक आणि श्रावण महिना एक. हेरी परी पोळ्याच्या दिवशी राहते आणि पुन्हा प- प्रत्येक मा- सोमवारी.
बरं, या साधारण बरं, साधारणतः श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सकाळी किती वाजता येता आणि घरी किती वाजता जाता हे दुकान बंद करून तुम्ही?
आम्ही सकाळी साडेपाच ला येता आणि पुन्हा संध्याकाळी सहा ते साडेसहा ला जाता.
साधारणतः या बारा घंट्यामध्ये अं, तुमचा धंदा किती रुपयाचा होतो, काय नफा होतो, काय गणित काय आहे? व्यवसायाचं गणित काय आहे?
एक सात आठ हजार रुपयाचा व्यापार होतोय. एक हजार दोन हजार हजार दीड हजार रुपये राहतोय दोघा तिघा चार.
बरं, मग असे इथे खेळणीचे, मिठाईचे आणि वेगवेगळे नारळाचे असे साधारणतः किती दुकानं असतील इथे?
हा, इथं कमीत कमी साडेचारशे ते पाचशे दुकान असतील. साडेचारशे ते पाचशे दुकान.
पाहू शकता शंभूकडा महादेव, तालुका कंधार या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी तरुण भाविक आलेले आहेत. आपण त्यांच्या शब्दामध्ये या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया, त्यांच्या भावना जाणून घेऊया. अं, बंधू, आपलं नाव काय, आपण कुठून आलात?
माझं माझं नाव आहे संदीप नागेश पवार. मी कोल्हापूरहून आलेला आहे. मी खूप वर्षापासून हे प्राचीन एक प्राचीन एक मंदिर आहे. इथं आल महादेवाचं मंदिर आहे.
हे कशाचं मंदिर आहे?
महादेवाचं मंदिर आहे. आम्हाला आम्ही इथं खूप आम्हाला चांगलं वाटलं आणि आनंद वाटला आम्हाला येऊन. आम्हाला दरवर्षी येतो आम्ही.
बरं, दरवर्षी येता का तुम्ही दर्शन?
दरवर्षी आई वडील वगैरे समजी येतो आम्ही इथं.
दरवर्षी ते त्या समजे.
ओके.
आम्हाला चांगलं वाटलं म्हणजे
आपल्याकडे दुसरे तरुण भाविक आहेत, आपण त्यांना विचारता. बंधू, आपण कुठून आलात, आपलं नाव काय आणि इथं येण्यामागचं?
माझं नाव मुरलीधर सोमनाथ लोंगारे आहे. मी कंधारून आलेला आहे आणि इथं महादेवाचं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे आणि इथं हरत्या वर्षी पर्यटक येतात, देवाचे दर्शन घ्यायला येतात. आणखीन इथले देव म्हणजे समद्याला पावतेत असं म्हणतात, आता पावत असतील म्हणून. इथं समजे जागा येऊन मागी कुंड आहे, बघू शकता. त्या कुंडमध्ये अंग स्नान करते, स्नान करून वरी महादेवाचे दर्शन करते आणि काय आपली मनोकामना पूर्ण करते.
छान भैया, हे जे वातावरण आहे, हे जे परिसर आहे, हे जे डोंगर दऱ्याचा भाग आहे, या ठिकाणी मंदिर आहे, इथं आल्याच्या नंतर तुमच्या मनाला काय वाटतं?
इथं इथं आल्याच्या इथं आल्यानं मनाला एकदम शांती वाटते, मन एकदम चांगलं वाटते. महादेवाचं दर्शन घेतल्यानं एकदम मन मोकळं होऊन जाते, म्हणजे टेन्शन निघून जाते डोक्यातले आणि इथं स्नान केल्यानंतर आणखीन चांगलं वाटते.
ओके, धन्यवाद.
Republic Maharashtra news, Santosh Somashi, उपसंपादक, नांदेड जिल्हा, नांदेड.